पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
नमस्कार. उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपलं स्वागत करते. मंडळी, आपल्यासाठी एक नवीन कार्यक्रम हा घेऊन येतोय. हा जो कार्यक्रम आहे हा उद्योजकांच्या विश्वावर, त्यांच्या कार्यावर आधारित आहे. अत्यंत वेगळ्या प्रकारच्या या कार्यक्रमामध्ये दिग्गज उद्योग क्षेत्रातल्या मंडळींना आम्ही आपल्याला सातत्याने भेटवणार आहोत. मला ना या उद्योजकांचं एक नेहमी फार कौतुक वाटतं. त्यांच्यातला एक गुण मला सतत दिसत असतो, कदाचित बघा तुम्हालाही दिसत असेल तो. ही मंडळी सतत स्वतःला चॅलेंज करत असतात. अगदी दर दिवशी वेगवेगळं चॅलेंज देत असतात, कारण त्यांना असं वाटत असतं की माझा आजचा दिवस हा कालच्या दिवसापेक्षा चढत्या क्रमांकाचा असावा. असं म्हणतात, my today should be yesterday's plus plus. कारण प्रत्येक व्यक्ती ही वेगळी आहे, प्रत्येक व्यक्ती युनिक आहे. त्यामुळे तुमची स्पर्धा किंवा जगात तुम्हाला कुणीच हरवू शकत नाही, कारण तुमची स्पर्धा ही फक्त स्वतःशीच असली पाहिजे. जिद्द, चिकाटी या जोरावर स्वतःचं वेगळेपण निर्माण करणाऱ्या एका यूथ लीडरला, यूथ उद्योजकाला मी आज तुम्हाला भेटवणार आहे. त्यांचं नाव आहे परीक्षित प्रभुदेसाई, पितांबरीचे व्हाईस चेअरमन. उद्योजकांची बाराखडी ह्या आपल्या उद्योग अनुभवावर आधारित मालिकेतील आजचे आपले पहिले अतिथी आहेत पितांबरी प्रॉडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचे व्हाईस चेअरमन परीक्षित प्रभुदेसाई. मॅनेजमेंट स्टडीजमध्ये पदवी शिक्षण घेतलेल्या परीक्षित यांनी वेलिंगकर इन्स्टिट्यूटमधून फॅमिली मॅनेजमेंट बिझनेसमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतलंय. IIM Nagpur इथून स्ट्रॅटेजिक मॅनेजमेंटचं शिक्षण देखील त्यांनी पूर्ण केलं आहे. कुटुंबाकडून आलेल्या पारंपरिक व्यवसायाला नवे आयाम देत, नवतंत्रज्ञान त्याच्याशी जोडत आपल्या दूरदृष्टीमुळे आणि आत्मविश्वासपूर्ण यशस्वी रणनीतींमुळे बाजारपेठेत त्यांनी पितांबरीचा एक ब्रँड म्हणून उल्लेखनीय प्रभाव पाडलाय. परीक्षित यांना अनेक चॅनल्सच्या विविध कार्यक्रमातून आमंत्रित करण्यात आलं असून अनेक संस्थांच्या व्यासपीठावरून त्यांनी वक्ता म्हणून सहभाग घेतलाय. आज परीक्षित प्रभुदेसाई हे युवा उद्योजकांसाठी एक प्रेरणास्थान ठरले आहेत.
पितांबरी म्हटल्याबरोबर तुमच्या लक्षात आलं असेल, बायको गेली माहेरी काम करी पितांबरी. पितांबरी हे नाव आज घराघरामध्ये माहिती आहे. पितांबरीनी उद्योग क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या डिव्हिजन्समध्ये स्वतःचा जो विकास केला आहे त्याच्यामध्ये परीक्षित प्रभुदेसाई यांचं सुद्धा मोलाचं योगदान आहे, बरं का. समर्पण, ध्यास आणि चिकाटी या जोरावर आज त्यांनी त्यांचं वेगळेपण सिद्ध केलंय. मारूया त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा. चला, हाय परीक्षित, कसा आहेस?
नमस्कार. एकदम मजेत. <chuckles>
<laughs> बायको गेली माहेरी काम करी पितांबरी.
हो.
ही ओळ कोणी रे, कोणाची आहे ही ओळ? कोणाच्या सुपीक डोक्यात आली?
बायको गेली माहेरी काम करी पितांबरी अशी ओळ आहे आणि आता काळाच्या गरजेनुसार आता आम्ही केलंय बायको असली घरी तरी काम करी पितांबरी, अशी आता आम्ही ती <chuckles> ओळ आता आम्ही बदललेली आहे.
वा.
जवळजवळ 35 वर्ष आता पितांबरीला झालेली आहेत आणि आम्हाला वाटतं की सगळ्यांचाच जे काय भांडी घासण्याचं जे आपलं काम आहे तर ते सगळ्यांचाच सहभाग असावा, की नवरा असो किंवा बायको असो किंवा घरचे कोणी असो.
हो हो,
त्याच्यामुळे ती ओळ आता आम्ही थोडीशी बदललेली आहे.
म्हणजे बायको, नवरा आणि बरोबर पितांबरी अशा तिघांनी काम करायचंय.
येस. येस.
बरं, मला एक सांग की पितांबरी ह्या व्यवसायात तू अचानक आलास, ठरवून आलास, की तुला लहानपणापासूनच उद्योग क्षेत्रात यायचं हे तू ठरवलं होतंस?
कसं होतं की लहानपणीचं जातो थोडंसं, म्हणजे प्री 10वी जातो, की कसं होतं की आमची जी लाईफस्टाईल होती तर ती बाकीच्या माझे जे मित्र होते किंवा जे नातेवाईक होते त्यांच्यापेक्षा चांगली होती. त्याच्यामुळे मला असं वाटायचं की आपण आपले बाबा किंवा आपले आजोबा हे व्यवसाय करतात म्हणून कदाचित ही लाईफस्टाईल आपली जी आहे ही चांगली आहे.
अच्छा.
म्हणजे आम्ही बरेच वेळा वर्षातनं मी एकदा कुठेतरी बाहेर फिरायला जायचो किंवा असं बरंच काही. आणि मग त्याच्यात कसं व्हायचं की माझं वाचन करायचं मला खूप आवड होती आधीपासूनच. म्हणजे बाबा पण वाचन खूप सारं करायचे, खूप सारी पुस्तकं आणायचे आणि आम्हाला पण त्यांनी कधी पुस्तकांना नाही म्हटलं नाही.
हां हां,
त्याच्यामुळे मी 8वी, 9वी, 10वी खूप माझ्या वयाच्या म्हणजे माझ्या आकलनशक्तीच्या पण खूप पुढची पुस्तकं मी वाचली. तर 10वीची सुट्टी होती आणि त्याच्यात एक चांगलं पुस्तक माझ्या वाचनात आलं, ते म्हणजे rich dad poor dad, Robert T कायोसाकींनी लिहिलेलं.
बरं. हां,
आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की रॅट रेस असते, की आपण सतत पैशासाठी धावत असतो आणि मग आपण धावल्यानंतर आपली लाईफस्टाईल परत अपग्रेड होते आणि मग ती झाल्यावर आपण परत अजून पैसे कमवण्यासाठी आपण धावतो.
हो,
तर आपण एवढे पैसे कमवण्याचं एक साधन आपण बनवलं पाहिजे आयुष्यामध्ये की आपण या रॅट रेसच्या बाहेर आपण पडून जाऊ,
म्हणजे पैसा तर मिळाला पाहिजे पण आनंदात पण राहता आलं पाहिजे आणि जे काही करायचं ते करायचंय आपल्याला.
आनंदात पण राहता आलं पाहिजे. मग तेव्हाच तो निश्चय झाला की नाही, की आपण आपलाच जर का फॅमिलीचा बिझनेस आहे, पितांबरी एक खूप चांगलं ब्रँड आहे, तर आपण तिकडेच काम केलं पाहिजे.
हां.
मग त्याच्या अनुषंगानेच मग माझं जे 10वी नंतरचं जे पूर्ण शिक्षण आहे मग मी तसंच ते बेस केलं. म्हणजे मग 12वी मी कॉमर्समध्ये केली, कारण काय कमर्शियल नॉलेज बिझनेसला असणं खूप इम्पॉर्टंट आहे.
त्याच्यानंतर बॅचलर इन मॅनेजमेंट स्टडीज जे आहे, तर ते मुंबई युनिव्हर्सिटीचं आहे, तर ती डिग्री मी केली.
अच्छा.
आणि मग वेलिंगकर्समधनं फॅमिली मॅनेज बिझनेसचंच पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा मी केला.
म्हणजे मला खरं असं वाटतं की या पुस्तकांमुळे आपल्याला आयुष्यात पुढे काय करायचं हे तुला फार पटकन कळलं.
हो, म्हणजे या पुस्तकाने माझ्या आयुष्याची पूर्ण डिरेक्शनच चेंज केली संपूर्ण.
बदलली. म्हणजे पहा ना की घरातलं वातावरण आणि ते पुस्तक, मी युजली तुझ्या वयातल्या त्या वयातल्या मुलांना पटकन डिसिजन घेता येत नाही की करिअर काय करावं, म्हणजे अगदी ग्रॅज्युएशनपर्यंत बदलत राहतं डिसिजन, पण तुझं फिक्स झालं होतं.
हो.
तर पुस्तक आणि घरातलं वातावरण या दोन गोष्टींमुळे आता तू पूर्णपणे ह्या व्यवसायात आहेस आणि तुझे वडील आणि आजोबा म्हणजे वामनराव प्रभुदेसाई आणि रवींद्र प्रभुदेसाई यांची धुरा तू पुढे चालवतोय, सांभाळतोयस.
या. येस. हो. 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 हो.
तर तुझा नवीन अनुभव आहे, तू यूथ आता leader आहे आणि नव्या पिढीचं प्रतिनिधित्व करतोयस, तर काय नवे बदल तंत्रज्ञानाशी जोडून तू तुझ्या क्षेत्रात करतोयस आता?
हं. Yes, yes. Yes, yes. हा जो प्रश्न आहे हा खूप किचकट आहे आणि खूप वेळ चालू शकतो. पण मला वाटतं की मी एकदम छोट्यात थोडक्यात ह्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो.
अगदी थोडक्यात सांग. हां. हां.
आता कसं असतं की जे काही सगळं, कारण का पितांबरीचा आता खूपच मोठा आवाका झालेला आहे.
हो.
म्हणजे भारत जरी आपण म्हटलं तरी भारतामध्ये खूप सारे स्टेट्स आहेत, खूप सारे एरियाज आहेत आणि प्रत्येक एरियामध्ये काय चालू आहे याची इत्थंभूत माहिती जर का आपल्याला नसेल, म्हणजे आपल्या कंपनीच्या सेल्ससाठी, तर मग आपलं काहीच आपले डिसिजन्स तेवढे चांगले होणार नाहीत. तर मी आल्यानंतर पहिले आम्ही हे केलं की डेटा ओरिएंटेड आपण पूर्ण कल्चर आणायचं कंपनीमध्ये.
बरोबर. अच्छा.
कारण काय मला वाटतं ह्याच्यापेक्षा मी हा अभ्यास केलेला आहे डेटाचा आणि मग मी त्याच्यावरती डिसिजन घेतो.
हां.
ह्याच्यानी आमचे जे डिसिजन्स आहे ते परिपक्व बऱ्यापैकी बऱ्यापैकी व्हायला लागले.
व्हायला मदत झाली. हं.
त्याच्यामुळे डेटामधनं इन्साइट्स, तर डेटा सगळ्यांना मिळाला पाहिजे, तर ह्याच्यावरतीच खूप जास्त आम्ही पहिले फोकस केलं. मग त्याच्यानंतर आम्ही बिझनेस इंटेलिजन्सचे सॉफ्टवेअर्स देखील आम्ही त्याच्यासाठी कंपनीमध्ये इम्प्लिमेंट केले.
हं.
ही पहिली स्टेज झाली आणि मग हळूहळू लोकांना समजायला लागलं की डेटामधनं डिसिजन घेणं हे काय असतं आणि इंट्युशनमधनं डिसिजन घेणं हे काय असतं.
अरे वाह!
बघा, इंट्युशन सुद्धा हवंच तुम्हाला, कारण काय एक जो आंतरप्रिन्युअर असतो तो इंट्युशन त्याच्याकडे असल्यामुळेच तो पुढे जातो. पण किती इंट्युशनवरती आपण बेस करायचं आणि किती डेटावरती बेस करायचं हे खूप मला वाटतं त्याच्यात इम्पॉर्टंट असतं.
पुढे जात असतो. हं.
त्यामुळे ते डेटाचं कल्चर पूर्णपणे आम्ही आमच्या कंपनीत आणलं. मग त्याच्यानंतर मग आम्ही ठरवलं की आता आपण जे काही जॉब्स आहेत, कारण काय मॅन्युअल जॉब्स आपण किती करणार, तर आपण त्याच्यात काही ऑटोमेशन आपण काय आणू शकतो का?
हं. हं.
तर मग आपण त्याच्यामध्ये आता रोबोटिक प्रोसेस ऑटोमेशन म्हणजे RPA असे बॉट्स मिळतात की कसं व्हायचं की आमचे जवळजवळ 2000 डिस्ट्रीब्युटर्स आहेत भारतभर आणि त्या डिस्ट्रीब्युटरचं बिलिंग आमच्याकडे सगळ्यांचं यायचं आणि ते बिलिंग आम्ही मॅन्युअली इनपुट करायचो.
ओह! हां. हं. अच्छा.
तर आता ते बिल PDF copy आली की डायरेक्टली तो RPA bot ते स्टडी करतो. ते स्टडी केल्यावरती तो इमेज जी असते, इमेज टेक्स्टमध्ये कन्वर्ट करून डेटाबेसला तो त्याच्या एंट्रीज मारून पण टाकतो.
हं. हं, हं.
आणि त्याच्यासाठी टेक्नॉलॉजीची पण खूप सारी इन्व्हेस्टमेंट असते. पण एक काय बोलतो की माझं असं दुरोगामी हे होतं की जे आमचे सर्व्हर्स आहेत ते चांगले घेतले पाहिजेत आपण.
हां.
म्हणजे माहिती आहे की आत्ता हे 2019 नंतर हे AIचं खूप जास्त प्रमाणात आलंय, पण मी तो 2017 2018लाच डिसिजन घेतलेला की
Artificial intelligence, correct. म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणूया की परंपरेबरोबर नव्या तंत्रज्ञानाला जोडताना AI हे आत्ता आलं, पण तू फार आधी हा विचार केला होता की आपला डेटा हा सगळीकडे कशा पद्धतीने अवेलेबल असला पाहिजे.
yes, yes, yeah yeah yeah, correct, correct, correct.
घरातलं मार्गदर्शन सातत्याने तुला मिळतच असतं व्यवसायात, परंतु असं कधी घडलं का की खूप काहीतरी कठीण प्रसंग आलाय, म्हणजे बिझनेसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आलाय आणि ते डिसिजन तू एकट्याच्या भरोश्यावर घेऊन त्याच्यावर तू मार्ग शोधलायस, असं कधी घडलं का?
हो. हं. हो, हो, हो. हो. कसं असतं की बिझनेसमध्ये प्रॉब्लेम्स हे रोजच येत असतात. म्हणजे सक्सेस हे कधीतरीच येतं आणि प्रॉब्लेम्स रोजच असतात. पण ह्याच्यामध्ये कसं असतं की खूप मोठीच कधी-कधी संकटं येतात. तर त्याच्यातले एखादं उदाहरण मी देतो की या.
परीक्षित, एकच मिनिट, खूप इंटरेस्टिंग चालल्या ह्या त्या गप्पा. एक छोटासा ब्रेक घेतोय आणि ब्रेक नंतर पुन्हा लगेचच परत येतोय.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. हां परीक्षित, ऐकायला आवडेल.
हो, तर असे काही डिसिजन्स आपल्याला खूप कधी-कधी हार्श घ्यायला लागतात आणि त्याच्यातले 2 डिसिजन मी हार्श असे मला घ्यायला लागले, की मी पहिले प्रोडक्शन बघायचो, मग R&D बघायचो आणि मग मला समजत नव्हतं की प्रॉब्लेम्स कंपनीमध्ये तरी पण वाढतच जात आहेत. मग मी सेल्स बघायला लागलो. लिटरली आम्ही 103 जण आम्ही 14 दिवसांमध्ये आम्ही रिहायर केलं आणि तो पूर्ण पॅन्डेमिकचाच हे होतं. पण पितांबरी ब्रँडचं नाव इतकं मोठं होतं आणि विश्वास इतका आहे की लोकांनी म्हणजे कंपनीत ते आले, म्हणजे आणू पण शकत नव्हतो त्यांना ऑन बोर्डिंगसाठी, कारण काय आणायला तर पाहिजे, त्यांना दाखवायला पाहिजे कंपनी कशी आहे, काय आहे.
काय होता? करेक्ट.
आम्ही सगळे फेस म्हणजे व्हिडिओ कॉलवरती इंटरव्ह्यू घेऊन जवळजवळ 14 दिवसात आम्ही 103 लोक आम्ही केलेत.
किती मोठा हे म्हणजे आव्हान होतं हे एक प्रकारे.
आणि <clears throat> हो, हो. आणि दुसरा जो डिसिजन जो मला वाटतं की मी खूप महत्त्वाचा घेतला तो म्हणजे आमचा बिझनेस क्रेडिटवरती व्हायचा. तुम्हाला माहिती आहे कुठची ब्रँड जर का तुम्हाला उभी करायची असेल तर बिझनेस हा क्रेडिटवरती तुम्हाला काही वर्ष करायला लागतो.
अगदी.
पण मग ते क्रेडिट इतकं झालं की एका पॉईंट नंतर असं वाटायला लागलं की आता जर का पैसे नाही आले आपल्याला तर खूप प्रॉब्लेम होईल. तर तेव्हा आम्ही तो डिसिजन घेतला की आपला जो पूर्ण व्यवसाय आहे हा आपण ॲडव्हान्सवर आपण करायचा. आणि आज सांगताना आनंद होतो की पितांबरीचा पूर्ण व्यवसाय म्हणजे जेवढा आमचा टर्नओव्हर आहे 312 कोटीचा, तो सगळा ॲडव्हान्स बेसिसवरती होतो. म्हणजे पहिले बिलिंग होतं, मग पैसे येतात आणि मग माल पूर्णपणे डिस्पॅच केला जातो.
पण मग त्यावेळेला असं कुठेतरी वाटलं का की काय बाबा ह्या व्यवसायात उगाच उतरलो, त्यापेक्षा 10 ते 5 ची नोकरी आपली बरी आहे, व्यवसाय वगैरे काही नको?
खरं सांगू का की व्यवसायात असं तुमच्याकडे ऑप्शन नसतो. तुम्ही एकदा तो शिवधनुष्य हातात घेतला की तुम्हाला तो पेलवावाच तुम्हाला लागतो. पण आता काय झालेलं आहे की जशी नोकऱ्या पहिले स्टेबल होत्या, म्हणजे 30 वर्षांअगोदर एक माणूस एका ठिकाणी लागायचा, म्हणजे त्याला पोस्टात चिकटणं <chuckles> असं आपण बरेच वेळा वाक्प्रचार आपण वाटायचं.
हो.
तसं तो जॉबला चिटकायचा आणि मग तो रिटायरमेंटपर्यंत तो एकाच कंपनीमध्ये तेच करत राहायचं.
अगदी. तेच करत राहायचं.
पण आता एवढी अनप्रेडिक्टेबिलिटी आहे मार्केटमध्ये की व्होलोटाईल आहे मार्केट किंवा अनसर्टन्टी खूप वाढलेली आहे किंवा टेक्नॉलॉजीमुळे प्रोडक्ट लाईन्स फटाफट ऑब्सोलीट होत आहेत.
अगदी. हं. हो. हं.
त्याच्यामुळे जॉब हे एवढं सेफ राहिलेलं नाही आहे. तर त्याच्यापेक्षा हे बेटर आहे की instead of being employed we should become employment generators.
हं.
तर हे कधी पण खूप मला वाटतं ही खूप चांगली पोझिशन आहे.
अगदी खरं आहे.
आणि आता आजकालच्या यूथला इतकं चांगलं झालेलं आहे की टेक्नॉलॉजीमुळे तुम्ही तुमचा जो व्यवसाय आहे तो तुम्ही जगभर कुठेही पोचू शकता.
अगदी.
सोशल मीडियाद्वारे तुम्हाला ज्या कस्टमरकडे तुम्हाला पोचायचं आहे, तुम्ही बरोबर त्याच माणसाला तुम्ही टार्गेट करू शकता in fraction of a budget. पहिले जे बजेट्स टीव्हीला किंवा न्यूजपेपरला लागायचे, तर खूप चांगलं झालं आणि मला वाटतं की ह्याचा खूप फायदा घेतला पाहिजे सगळ्या युथ्सनी, तरुणांनी.
अगदी खरं. हं. म्हणजे तरुणांनी थोडक्यात आलं पाहिजे आणि त्यांनी स्वतःचा व्यवसाय स्वतः करून आपणच मालक बनायला हरकत नाही.
येस. बरोबर. आणि अजून एक ह्याच्यात काय झालं की पहिले कसं होतं की ज्ञान जे होतं तर ते it was behind closed doors. पण आता Google आहे किंवा Wikipedia आहे किंवा भरपूरसे साईट्स आहेत, तर त्याच्यामुळे ChatGPT सारखं AIचे टूल्स आहेत, त्याच्यामुळे जे नॉलेज आहे तर ते ओपन झालंय सगळ्या इंडस्ट्रीमध्ये.
या. हं.
तर त्या नॉलेजचा सुद्धा तुम्हाला वापर करून तुम्हाला तुमचे ब्रँड्स असतील, तुम्हाला तुमचा बिझनेस असेल, हा तुम्हाला करता येऊ शकतो.
एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परत येतोय.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
नमस्कार. ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. तर आता हे जे परंपरेनं व्यवसायाकडे येणारी यूथ मंडळी आहे आणि तुला तर अनुभव खूप लहानपणापासून या क्षेत्रात, आता तुला किती वर्ष झाली या सगळ्या, म्हणजे एक तप पूर्ण झालेलं आहे.
मला आता 12 वर्ष. हो.
<clears throat> तर या मुलांना तू तुझ्या अनुभवाचा सल्ला काय देशील?
तुम्हाला कुठचाही जो व्यवसाय आहे तो तुम्हाला ग्राउंडपासून शिकणं खूप गरजेचं असतं. म्हणजे आम्ही जेव्हा चालू केलं तेव्हा आम्ही फॅक्टरी मॅनेजर म्हणून चालू केलं. तर फॅक्टरीमध्ये प्रोडक्शन कसं होतं, मशीन कशी असते, मशीन चालू कशी करायची, हे सगळं शिक्षण आम्ही पूर्णपणे म्हणजे मी घेतलं आणि मग त्याच्यावरनं मग मला ते सगळे डिसिजन्स घेता आले.
हं.
तर एक काय असतं की जेव्हा तुम्ही व्यवसायात असता आणि जेव्हा जेव्हा तुमचा व्यवसाय खूप मोठा असतो, तर एक आयव्हरी टॉवर सिंड्रोम असतो.
हं.
म्हणजे तुम्ही एका आयव्हरी टॉवरमध्ये बसलेले असता आणि तुमचं सगळं एक डिस्कनेक्ट झालेलं असतं सगळ्या जगाशी. तो तो डिस्कनेक्ट कधी होता कामा नये.
हां.
म्हणजे अजून सुद्धा महिन्यातनं आम्ही सगळे, मी आहे, बाबा आहेत, आम्ही सगळे फॅक्टरीजमध्ये जातो किंवा आम्ही प्लांट्सला जातो. मी स्वतः मार्केटमध्ये जातो 5-6 दिवस समजायला की काय चालू आहे ॲक्चुअली.
म्हणजे नवनवीन शोधत असता की काय चाललंय, स्वतःला अपग्रेड करता.
हो. <clears throat> तर ॲज अ ओनर मला वाटतं की तुम्हाला फॅक्ट्स ह्या चांगल्या माहिती पाहिजेत तुमच्या बिझनेसच्या आणि जेव्हा तुम्ही ते स्वतः जाऊन सगळं ऑब्झर्व करता तेव्हा तुम्हाला ते सगळं माहिती होतं.
हं.
Rather than depending on someone else to actually do the hard work, हा सगळा हार्डवर्क हा तुम्हाला करायला पाहिजे.
correct.
हे टिप नंबर 1 आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे की जेव्हा आपण बिझनेसमध्ये येतो तर खूप सारे प्रॉब्लेम्स असतात आणि आपण प्रॉब्लेम्स बरोबर जगायला शिकतो एका पॉईंट नंतर <chuckles> की जाऊ दे.
हं.
म्हणजे कसं असतं की एक आपण घर असतं आणि मग घरात ओल आलेलं असतं आणि मग आपण त्या ओलाबरोबर जगायला जगतो आपण. पण बिझनेसमध्ये काय होतं की हे प्रॉब्लेम स्नोबॉल होतात आणि मग कंपनी बंद पण पडू शकते.
हां, हां. हां.
तर जेव्हा तुम्हाला दिसतं की एखादा छोटा प्रॉब्लेम आहे तर तो त्या प्रॉब्लेम बरोबर जगायचं नाहीये, काही झालं तरी त्याला सोडवायचंच आहे <chuckles> काही झालं तरी.
त्याला सोडवायचंय. बरोबर.
आणि हा मेन म्हणजे दुसरा आहे. आणि तिसरा आहे की तुमची जी टीम आहे, तर कसं असतं की एकच माणूस काही सगळं काही करू शकत नाही.
करू शकत.
तुम्हाला तुमच्या टीमवरती रिलाय राहायला लागतं आणि तुम्हाला तुमची टीम डेव्हलप करायला लागते. आणि कुठचाही बिझनेस तेवढाच ग्रो होऊ शकतो की ज्याची टीम खूप मल्टीडिसिप्लिनरी आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे तुम्हाला आधीपासनं पर्सनल रिलेशनशिप्समध्ये किंवा त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्याबरोबर तुम्हाला टाईम इन्व्हेस्ट करून तुम्हाला तुमची टीम तुम्हाला बिल्ड एक करायला पाहिजे असे.
हं. हं. आणि त्या टीमला विश्वासही मिळाला पाहिजे, की आपला बॉस योग्य ते काम करतोय.
हो, येस येस. आणि त्यांच्या कसं असतं की चांगल्या वेळेला सगळेच क्रेडिट घेतात, पण वाईट वेळेला तुम्हाला तुमच्या टीमचा जो ब्लेम असतो हा तुम्हाला तुमच्यावर सुद्धा घ्यायला लागतो.
तुमच्यावर घ्यावा लागतो. कम्फर्ट झोन मला तयार करायचा नाहीये, राइट? हेच तुला सांगायचंय.
मालक म्हणजे काय, तो माणूस जो स्वीपर पासनं ते <chuckles> मॅनेजिंग डिरेक्टरच्या याच्यापर्यंत तो सगळी कामं करू शकतो, हा माणूस मालक.
<chuckles> अगदी खरं आहे. म्हणजे त्याला सगळ्या भूमिका पार पाडायच्या आहेत. हे भविष्यातलं पितांबरीचं पुढच्या 5-10 वर्षांमधलं तू त्याचा आता पुढचा प्रतिनिधी म्हणून तू काय स्वप्न बघतोयस?
बरोबर. मला वाटतं की पितांबरी जे आहे तर ते क्लिनिंग प्रोडक्ट्समध्ये आम्ही एक अग्रगण्य अशी कंपनी आम्ही झालो पाहिजे. म्हणजे पूर्ण हिंदुस्थानामध्येच आमचं नाव, भारतामध्येच आमचं नाव एक क्लिनिंगची कंपनी म्हणून होईल. आणि त्याचबरोबर विविध देशांमध्ये सुद्धा आता आमचे एक्सपान्शन चालू आहेत. म्हणजे आता नेपाळमध्ये आम्ही आता फॅक्टरी आम्ही चालू करतोय.
हं.
त्याचबरोबर UAE मध्ये सुद्धा आम्ही आता डिरेक्ट एक्सपोर्ट्स करतोय. तसे 21 देशांमध्ये आता आमचं जाळं आहे. पण असं आहे की पुढच्या 5 ते 10 वर्षांमध्ये की हे जाळं अजून आपल्याला बाकीच्या देशांमध्ये कसं वाढवता येईल, की आपले नेबर्ससुद्धा आहेत की बांगलादेश आहे, श्रीलंका आहे, तर तिकडे सुद्धा आपण आपली ही जी कंपनी आहे ती चालू करू शकतो. आणि कसं आहे की पितांबरीचं एक मला भीती होती की ही पावडर लोकं किती वापरणार, पण रिसर्च सांगतो की दर वर्षाला जगामध्ये पूर्ण, म्हणजे भारतात पण वाढतायत, एक साधारणपणे 6 ते 7% तांब्या पितळेची भांडीच वाढतायत,
हं. हं. हां, म्हणजे जुनं पुन्हा येतंय आता.
जुनं पुन्हा येतंय. तर समजा जर का 6 ते 7% भांडी वाढतायत, एक भांडं जरी 4 वेळेला वर्षात जर का धुतलं तरी 20% आपला हा बिझनेस ग्रोथ झाला पाहिजे काही पण करून.
करेक्ट. <chuckles> तू खऱ्या अर्थाने बिझनेसमन झालाय आता.
त्याच्यामुळे स्कोप हा फ्युचरसाठी खूपच जास्त आहे पितांबरीचा.
हे गणित किती छान आहे ना, की एक भांडं 4 वेळा घासलंच जाणार आहे.
येस.
म्हणजे त्याचा त्याचा जो उपयोग आहे किंवा डिमांड आहे ही वाढतच जाणार आहे.
बरोबर.
हे पण मला ना इथे आत्ता तू जे म्हणाला त्याच्यावर एक प्रश्न आणखीन असा आला मनात, की डुप्लिकेट मार्केटमध्ये गोष्टी खूप येतात.
हं.
म्हणजे डुप्लिकेट पावडर, डुप्लिकेट एखादं प्रॉडक्ट, त्याला तुम्ही कसं रेस्ट्रिक्ट करता?
हं. हं.
अगदी थोडक्यात सांग ना.
ओके. डुप्लिकेट बरीचशी प्रॉडक्ट सगळीकडे येत असतात. पण त्याचं काय कसं असतं, की पितांबरीचं जे ब्रँड नेम आहे किंवा पितांबरीची जी क्वालिटी किंवा जो जो ट्रस्ट आहे, तर तो खूप मोठा आहे. तर मला वाटतं, की तो कुठेतरी डुप्लिकेट प्रॉडक्ट्सला फाईट करायला खूप इम्पॉर्टंट, हां, तो खूप सक्षम आहे.
सक्षम आहे. हं.
त्याच्यामुळे असं काही झालेलं नाही आहे, की आम्हाला खूपच जास्त प्रॉब्लेम्स आम्हाला डुप्लिकसीमुळे फेस करायला लागले.
हं.
पॅकेजिंग आम्ही चेंज करत राहतो, म्हणजे आमच्या लक्षात येतं.
अच्छा.
मग त्यात बरंच काय काय करायला लागतं. पण कसं आहे, की आपल्या भारताचा जो ट्रेडमार्कची जी ॲक्ट आहे आणि कॉपीराइट्स ॲक्ट ही खूप स्ट्रिक्ट आहे आणि त्याच्यामुळे ट्रेडमार्क ओनर्सच्या साईडनी ॲक्ट असल्यामुळे आपण इव्हन पोलीस कंप्लेंटपासनं लीगल ॲक्शन आपण सगळं जे काय असतं ते आपण सगळं करतो.
हां. आणि आपलं प्रॉडक्ट छान असेल तर ते आपोआपच फाईट मार्केटमध्ये करतं.
बरोबर.
एक तरुण उद्योजक म्हणून तुझं काय धोरण आहे व्यवसाय करताना? अगदी थोडक्यात सांग.
धोरण असं आहे, की आपण तर व्यवसाय आपण करतोच. आपली व्यवसाय वृद्धी व्हायला पाहिजे, पण त्याचबरोबर समाजाचा सुद्धा फायदा त्याच्यामध्ये व्हायला पाहिजे. कारण की बरेच वेळा कसं असतं, की लोकं एवढी आपल्या इतकी फॉर्च्युनेट नसतात.
हं.
म्हणजे आपली मेहनत तर सगळी असतेच आपल्याबरोबर, पण आपलं लक देखील हे असतं ह्याच्यामध्ये.
महत्वाचं असतं. हं.
खूप मोठा एक फॅक्टर मला वाटतं, की तो प्ले करतो.
हं. हं.
त्याच्यामुळे आपल्याला आपला जो व्यवसाय आहे तो आपल्याला इतकाच वृद्धी देऊ शकतो जेवढी समाजाची वृद्धी होईल.
हं.
त्याच्यामुळे जी कोण लोकं चांगली काम करतात किंवा जे काही वेगवेगळं कामगिरी असते, शैक्षणिक असेल किंवा कल्चरल काही असेल किंवा आदिवासींचे काही प्रश्न असतील, तर तिकडे पितांबरी खूप जास्त प्रमाणात आम्ही त्यांना आम्ही मदत सतत करत असतो.
हं. हं. म्हणजे सामाजिकतेचं भान जे रवी सरांनी जपलंय किंवा वामनराव प्रभुदेसाईंनी जपलंय ते तू पण पुढे चालवणार हे आता तुझ्या बोलण्यातनं जाणवलं.
येस. येस. हं. हो, हो. येस.
अगदी मुलाखतीच्या अंतिम टप्प्यात आहोत. खूप इंटरेस्टिंग असं माहिती तू देतोय आणि छान वाटतंय तुझ्याशी गप्पा करताना, कारण तुझी व्हिजन अगदी क्लिअर आहे आणि खूप लहान वयात भरपूर अनुभव तू घेतलायस.
Thank you. हो.
शेवटचा प्रश्न की आजोबांना व्यवसाय करताना तू पाहिलं, वडील रवींद्र प्रभुदेसाईंना व्यवसाय करताना पाहिलं, त्यांच्यातले कुठले गुण तुला खूप भावले आणि मला ते मी तसंच त्यांच्या मार्गावर जाणार असं तुला वाटतं?
हो. पहिले आजोबांचं सांगतो, वामनराव प्रभुदेसाई.
हां.
कसं होतं की ते त्यांची डिसिप्लिनसाठी ते एकदम म्हणजे ते मानले जायचे. डिसिप्लिनमध्ये बऱ्याच गोष्टी असतात, की एक असतं की टाईमली सगळं, की आपण जर का कोणाला ह्या वेळेला सांगितलं की मी 12 वाजता इकडे येईन, तर 12 वाजता बरोबर हजर आपण राहिलं पाहिजे.
हं.
आपली तब्येत कितीही खराब असो किंवा काही असो, मग त्याच्याबद्दल वेळेची एकदम शिस्त म्हणजे शिस्त.
वेळेची शिस्त. हं. हं.
12चा 12 1 होता कामा नये, नाही तर आपण फेलच आयुष्यात, असं त्यांचं हे असायचं.
अगदी, अगदी.
आणि दुसरं म्हणजे त्यांचं कमिटमेंट, की मी एकदा जर का ही गोष्ट कमिट केली, कारण का ते बोलतात शब्द हा बाणासारखा असतो, तो बाण सुटला की मी तो काही झालं तरी परत घेणार नाही.
हां. हां. शब्द.
आणि हेच गुण आमच्या कंपनीमध्ये देखील आलेले आहेत, की जेव्हा आम्ही म्हणतो की गुणवत्ता आम्ही देतो, म्हणजे काय की समजा जर का कधी प्रॉब्लेम जे येतातच आणि प्रोडक्ट्समध्ये सुद्धा प्रॉब्लेम येतातच, असं नाही होत की नाही येत, पण मग वी आर कमिटेड की आम्ही ते प्रोडक्ट लगेच आम्ही घेतो, आम्ही कस्टमरला अजून दुसरी 2 प्रोडक्ट्स त्याच्या जागी आम्ही देतो.
हं. हं, हं.
तर
म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर टाईम मॅनेजमेंट, वेळेचं महत्त्व आणि शब्द, दिलेला शब्द पाळायलाच हवा.
yes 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 yes.
या दोन गोष्टींवर तू या लोकांकडनं.
आणि बाबांचं सांगायचं तर रिस्क टेकिंग ॲबिलिटी आणि त्यांची कल्पकता, त्यांचं इमॅजिनेशन हे खूपच मोठ्या प्रमाणात आहे.
हां.
म्हणजे रिस्क बाबांनी खूपच जास्त घेतल्यात हा बिझनेस वाढवायला आणि त्याच्यामुळेच हा बिझनेस एवढा मोठा झाला आहे.
हं.
म्हणजे मी पण एवढा रिस्क घेण्याचा कधी विचार करत नाही जास्त. आणि त्यांचं जी इमॅजिनेशन आहे, त्यांची जी क्रिएटिव्हिटी आहे ती खूप नेक्स्ट लेवलला आहे.
हां.
त्याच्यामुळे आज पितांबरीच्या आमच्या जवळजवळ 12 डिव्हिजन्स आहेत. म्हणजे आमची हेल्थकेअरमध्ये प्रोडक्ट्स आहेत, आमचं इव्हन टुरिझमचं आमचं एक डिव्हिजन आहे की दापोली आणि रत्नागिरी इथे आमचे टुरिस्ट साईट्स आहेत आज, किंवा आमचं 550 वनस्पतींचं आमचं एक हर्बल गार्डन आहे, त्याचबरोबर बांबू पार्क आहे 36 प्रकारचं.
हो. हं. हो. हं. हं.
तर हे मला वाटतं की कुठेतरी कल्पकतेतनंच एक येऊ शकतं.
पसारा वाढत चाललेला आहे. खूप छान वाटतंय तुझ्याशी गप्पा मारताना, पण घड्याळ खुणवतंय त्यामुळे थांबायला हवंय.
<clears throat> हो,
पण आजच्या तरुण उद्योजकांसाठी तू एक आदर्श आहे असं म्हणायला हरकत नाही. परीक्षित, आज तू स्टुडिओमध्ये आला त्यासाठी तुझे मनापासून आभार आणि भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मंडळी, असं म्हणतात की जेव्हा प्रतिकूल परिस्थिती असते तेव्हा ती तशी असणारच आहे. मार्ग जेव्हा चढणीचा असतो, कठीण असतो, तेव्हा तो तसाच राहणार आहे. पण म्हणून घाबरून चालणार नाही. थोडं श्रद्धेने आपण सबुरीने घ्यायला पाहिजे. कधी कधी असं होतं की ओझ्याने आपण वाकून जातो, चेहऱ्यावरचं हसू गायब होतं आणि आपण फक्त सुस्कारे टाकतो. पण अशा वेळेला हिंमत हारू नका, कारण धैर्य, चिकाटी, ध्यास आणि जिद्द या गोष्टींच्या आधारे यशाला किती खेचून आणता येतं हे आत्ता परीक्षितशी बोलताना जाणवलं. थांबतोय, पुढच्या वेळेला पुन्हा एकदा असेच नवीन उद्योजक घेऊन तुमच्यासमोर येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा. उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.